नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम ठरलं तर मगच्या प्रेक्षकांना काल म्हणजेच 16 ऑगस्ट 2025 रोजी मोठा धक्का बसला. या कार्यक्रमात पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे आजाराने निधन झालं. अखेर 5 दिवसांच्या उपचारानंतर त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांनी पूर्णा आजी बनून प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. मात्र आता ज्योती यांच्या निधनानंतर पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. पूर्णा आजी या पात्राने ज्योती चांदेकरांना एक वेगळीच लोकप्रियता मिळवून दिली. मात्र आता त्यांच्या जाण्याने सगळ्यांना मोठा धक्का बसलाय. आता मालिकेत ज्योती चांदेकरांची जागा कोण घेणार, पूर्णा आजी यांची भूमिका कोण साकारणार असे प्रश्न प्रेक्षकांना पडलेत. मात्र पूर्णा आजींच्या जाण्याचा तितकाच मोठा धक्का प्रेक्षकांनाही बसलाय. त्यामुळेच प्रेक्षकांनी निर्मात्यांना मालिकेत दुसरी पूर्णा आई घेऊ नका अशी विनंती केली आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, मालिकेत पूर्णा आजीची जागा कोणीही घेऊ शकत नाही. त्यांचा अभिनय इतका उत्तम होता की त्या आम्हाला घरातल्याच वाटायच्या. आम्हाला आता आमच्या घरातलं कुणीतरी गेल्यासारखं वाटतंय. त्यांच्या जागी कोणतीही अभिनेत्री आम्ही पाहू शकत नाही. दुसऱ्याने लिहिलं, पूर्णा आजी म्हणजे ज्योती चांदेकर हे एक समीकरण झालं होतं. त्या नसतील तर त्या पात्रालाही काही अर्थ नाही. आणखी एकाने लिहिलं, पूर्णा आजी ही भूमिका तितक्याच समर्थपणे पेलणारी अभिनेत्री हवी तरच त्या भूमिकेला न्याय मिळेल. त्यांच्या इतकं कुणी चांगलं करेल असं वाटत नाही. त्यामुळे जर नवीन कोणी घ्याल तर प्लीज चांगली अभिनेत्री घ्या, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. मात्र पूर्णा आजी यांची ही भूमिका कोणीतरी ज्येष्ठ अभिनेत्री साकारणार हे नक्की आहे. तर मित्रांनो, तुम्ही पूर्णा आजी यांच्या भूमिकेत कोणत्या अभिनेत्रीला पाहू इच्छितात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.